लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवघ्या तीन दिवसावर येऊन ठेपलेल्या बकरी ईद निमित्तानं आता बोकडांची मागणी वाढली आहे. बुधवार बाजारसह घास बाजार, भद्रकाली, वडाळा रोडवर साकारण्यात आलेल्या विशेष बोकड बाजारात विविध प्रकारचे बोकड विक्रीस दाखल झालेले आहे. सोमवारी सतरा जून रोजी सर्वत्र बकरी ईद साजरी होत आहे. ईद निमित्ताने कुर्बानी करण्याची पारंपरिक प्रथा आहे, त्यामुळे बोकडांची मागणी वाढली आहे. त्यानिमित्तानं ठिकठिकाणी विविध प्रकारचे बोकड विक्रीस दाखल झालेले आहे. बुधवारच्या बाजारसह जुने नाशिक तसेच वडाळा रोड येथे चार ते पाच दिवसांसाठी विशेष बोकड बाजार भरवण्यात आलेला आहे. मुस्लिम बांधवांकडून त्यांच्या आवश्यकतेनुसार बोकडांची खरेदी केली जाते. सामान्य बाजारात दहा ते पन्नास हजारपर्यंत बोकड विक्रीस आलेले आहे, तर राजस्थानी विशेष बोकड देखील विक्रीस आलेले आहे. त्यांची किंमत एक तर एक ते दीड लाखांपर्यंत त्यांची विक्री होत आहे. बोकडांची आवक कमी असल्याने यंदा त्यांच्या विक्रीचे दुकानही कमी लागलेले आहे. सोजर, राजस्थानी, गावठी, तोतापरी, पतिरा अशा विविध प्रजातीचे बोकड विक्रीस दाखल झालेले आहे. शनिवारी आणि रविवारी बाजार अधिक तेजीत होण्याची शक्यता विक्रेत्यांकडून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान मालेगाव, धुळे, संभाजीनगर, बडोद, काळपी, बैराहित, लखनौ शहर, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश तसेच शहरास लागून असलेल्या ग्रामीण भागातून बोकड नाशिक शहरात विक्रीसाठी येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.